24/7 आपल्या सुरक्षिततेसाठी कर्तव्यपथावर असणाऱ्या पोलिसांचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटी तर्फे सन्मान करण्यात आला. सणवार सोडून जनतेचं रक्षण करण्यासाठी नेहमीच कार्यतत्पर असणाऱ्या पोलिसांच्या राजाचे काल वाजत गाजत मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आलं. गेले 10 दिवस निस्वार्थपणे गणपती उत्सवामध्ये सेवा देणाऱ्या पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करत लायन्स क्लब ऑफ खेड सिटी तर्फे पोलिसांचा सन्मान करण्यात आला. यावेळी lion Suresh Shikane, lion Santosh Shinde, lion Shirgaonkar, lion doctor Markad, lion Virendra Chikhale, lion Rohan Vichare, lion doctor Vikrant Patil, Shiv Sena शहर प्रमुख कुंदन सातपुते, भूषण चिखले हे देखील यावेळेस उपस्थित होते.
तुम्ही सगळ्यांनी त्यांचा निरोप घेतला. 5 दिवसाचे गणपती तसेच 12 दिवसाच्या गणपतीला पोलीस प्रशासनाने भरपूर सहकार्य केलं आणि आज तुमचा बाप्पा विसर्जनासाठी चालला आहे. तुम्हा सर्वांना आमच्याकडनं, लायन्स परिवाराकडनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. असेच वाजत गाजत गणपती जाऊ देत आणि सुखरूप घरपोच होऊ देत. आज लायन्स क्लबकडून तुम्ही जे या 3 दिवसाच्या गणपतींना सहकार्य केलं त्याबद्दल संपूर्ण पोलीस परिवाराचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत, तरी तो तुम्ही स्वीकारावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.